नमस्कार मंडळी, कारण की लहान मुलं जे असतात आपले ते काही खात नाहीत किंवा मुलं कमजोर असतात आणि त्यांना पौष्टिक घटकांची गरज असते. त्यावेळेस तुम्ही हे dinkache ladu मुलांना आवर्जून द्या किंवा sunthvada, आणि त्याचबरोबर वयोवृद्ध लोकांसाठी किंवा स्वतःसाठी सुद्धा खाऊ शकता. आणि त्याचबरोबर जे आपल्या घरात बाळंतीण असते ते यासाठी आपण sunthvada करतो आणि त्याच्यामध्ये आपण बऱ्याचशा गोष्टी घालतो, त्यामुळे कंबरेचा त्रास होत नाही, बाळाला दूध देण्यामध्ये मदत होते आणि बऱ्याचशा गोष्टींची कमतरता त्यातून भरून निघते. तर हा सगळ्यांसाठी पौष्टिक असा हा डिंकवडा, sunthvada आणि dinkache ladu, ते पण बाळंतीण असो, वय वयोवृद्ध असो किंवा लहान मुलं असो, मुलांना शॉर्ट टिफिनसाठी पण देऊ शकता. त्याची रेसिपी मी आज तुमच्यासोबत अगदी काही टिप्स आणि ट्रिक्सने शेअर करणार आहे, त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. तर मंडळी चला तर मग घरच्या घरी योग्य प्रमाणात ही रेसिपी बनवूयात. खारका अशा ठोंब्याने थोडा फोडून घेतल्या आणि इथं ते त्या खारका सगळ्या अशा फोडून घ्यायच्या आणि एका ताटलीमध्ये काढून घ्यायच्या. तर ह्याचं प्रमाण तुम्हाला मी सांगते. तर एक किलो खारीक असेल ना तर एक किलो खारकेला एक किलो खोबरं घ्यायचं आणि एक किलो खोबरं, एक किलो खारीक, एक किलो खोबरं. आणि याला तुम्ही जास्त गोड खात असाल तर एक किलो गूळ घेतला तर खूपच गोड होईल, पण मीडियम गोड हवा असेल तुम्हाला तर अर्धा किलो काळा गूळ घ्यायचा आहे. जो आपला सेंद्रिय गूळ असतो तो काळा गूळ घ्यायचा आणि थोडंसं बस सुंठ टाकायची आणि डिंक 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 थोडा टाका, डिंक पण त्याच्यामध्ये घ्यायचा. आणि मी जास्त खोबरं का टाकलं होतं थोडंसं, कारण की आपण खारका जेव्हा फोडतो त्यावेळी त्यातून थोडंसं आत आतलं थोडं ब्या निघतात, मग त्यामुळे आपल्या वजनाला एक किलो खारीक कमी पडते. तर त्या जा जागी तुम्ही एक्स्ट्रा थोडीशी अजून खारका घेऊ शकता किंवा खोबरं घेऊ शकता, जसं तुमच्यानं घेऊ शकता. तर सर्वात अगोदर तुम्ही पाहिलं की मी खारका कशा पद्धतीनं फोडून घेतल्या, ती पण एक छान टीप आहे. त्या पद्धतीने तुम्ही खारका फोडा, पटकन होतात आणि वेळ पण वाचतो आणि पटकन खारका फोडून होतात. खारका फोडून घेतल्यात, आता खोबरं चिरून घ्यायचं आहे. छानपैकी मी विळीनं खोबरं चिरून घेते, तुम्ही तुमच्या पद्धतीने चाकूनं वगैरे कसं पण चिरून घ्या. आणि मोठ्या पद्धतीनं मी खोबरं चिरून घेणार आहे. इकडे बघा बी पण मी साईडला काढलेलं आहे खारकांचं. खारीक खोबरं आपलं बघा झालेलं आहे हे करून. एक किलो खा खारकेला ख थोडी खारीक कमी पडली कारण की बी गेलं, त्यामुळं मी त्या जागी थोडंसं एक्स्ट्रा खोबरं घेतलेलं आहे. तर इकडे एवढं खोबरं आणि एवढं खारीक हे दोन्ही समप्रमाणात झालेलं आहे. आणि त्याच्याबरोबर आपल्याला काय लागणार आहे तर गूळ. हा सेंद्रिय गूळ आहे, काळा गूळ आहे बघा. तर हा अर्धा किलो गूळ आहे, कारण की या दुकानातून अर्धा किलोचं एक ढेप होती, तर अर्धा किलो गूळ बरोबर आहे. आणि याच्यावर बघा सुंठ, असंच पॅकेट भेटलं होतं, ते पॅकेट फोडलं नाही, असं टेचून घ्यायचं म्हणजे सुंठ इकडं तिकडं पडत नाही. सुंठ पण बारीक करून घेतली. आता तूप घ्यायचं, आपलं घरगुती तूप आहे, मी घरगुती बनवते त्यामुळं मी घरगुती तूप घेतले. तर तुमच्याकडे कुठलंही तूप अवेलेबल असेल, गाईचं म्हशीचं, तर तुम्ही ते तूप घ्या. त्या तुपामध्ये डिंक छान तळून घ्यायचा आणि डिंक बघा कसा फुलतो फुलतोय, तर डिंक छान तळून घ्यायचा.
तर डिंक पण तळून घेतले. आता तुम्हाला दोन पद्धतीने लाडू कसे करायचे ते सांगते. तर सर्वात अगोदर खारी खोबरं आणि याच्यामध्ये डिंक डिंक घालायचा, थोडा गूळ घालायचा आणि सुंठ घालायची आणि हे सर्व मिक्सरला फिरवून घ्यायचं. या पद्धतीने पण करू शकता. अजून एक पद्धत आहे ती पण तुम्हाला मी दाख सांगते पुढे व्हिडिओमध्ये. तर हे बघा, हे मी सर्व जिन्नस एकत्र करून घेतलेले आणि हे थोडंसं बारीक केलेलं आहे. हा गूळ आहे, हा डिंक आहे, तर एवढं सगळं तयार झालेलं आहे.
काय केलंय चालू?
आता बघा मी मिक्सरवरून बारीक केलेलं आहे. तर अशा पद्धतीने हे बारीक होते. पुढं मी तुम्हाला अजून सांगणारच आहे. तर हे एका पद्धतीने झालं. आणि दुसरी पद्धत म्हणजे खारी खोबरं अगोदर बारीक करून घ्यायचं आणि गूळ, डिंक आणि सुंठ हे टाकून परत बारीक करायचं, जेणेकरून अजून जास्त बारीक होतं. खारी खोबरं जर जास्त बारीक हवं असेल तर अगोदर थोडंसं खारी खोबरं बारीक करून घ्यायचं, नंतर ना त्याच्यामध्ये गूळ, सुंठ आणि डिंकोडा टाकायचा, जेणेकरून गूळ टाकलं काय थोडंसं चिकट होतं, त्यामुळे जास्त बारीक होत नाही. त्यामुळे तुम्ही ही पद्धत वापरा किंवा मी अगोदर दाखवली ती पद्धत वापरा. तर हे बघा छान असं मी मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. मिक्सरलाच बारीक करायचं, कुठेही बाहेर गिरणीतून आटा चक्कीतून बारीक करायची काही गरज नाही. मिक्सरला छान बारीक होतं आणि शुद्ध आपलं घरगुती पद्धतीने. हे बघा इतकं माझं हे जवळजवळ अडीच किलोचं झालेलं आहे. अडीच किलोच्या जास्तच भरेल एवढा डिंकोडा झालेला आहे, sunthvada म्हणायचं. तर ह्याला अजून एकदा बारीक करून घ्यायचं, कारण की थोडंसं अजून जाडसर भरड आहे, त्यामुळं आला अजून एकदा बारीक करून घ्या. तर त्याच्या अगोदर काय करायचं, थोडं तूप घालायचं. जे आपलं तूप शिल्लक होतं का नाही, आपण डिंक तळल्यावर जे तूप होतं ते तूप याच्यात टाकून घ्यायचं. तो थंड होतं तूप आणि सगळं कढई छान व्यवस्थित पुसून घ्यायची त्या डे सुंठवड्यानं आणि तूप छान चोळून घ्यायचं सगळ्याला, पूर्ण डिंकवड्याला हातावरती छान तूप चोळून घ्यायचं मस्त असं. आणि नंतर ना याला परत एकदा मिक्सरमधनं बारीक करा, जर तुम्हाला अजून बारीक हवं असेल तर. मला अजून बारीक हवं होतं त्यामुळे बघा मी परत एकदा बारीक करून घेतले. हा व्हिडिओ खूप मोठा होतो त्यामुळे मी ती दाखव प्रोसेस दाखवली नाही. तुम्हाला नको असेल जे पहिलं जेवढं होते बारीक तेवढंच करून घ्या किंवा डबल करून घ्या. तर मी आता बघा हा जो शिल्लक राहिला आहे हा आपला sunthvada आहे आणि हा ह्याचे मी आता लाडू बांधणार आहे. तर कडक पाणी करून घ्यायचं गरम आणि थोडंसं भाजते हाताला म्हणून मी टाकून घेते, पण त्याच्यावर थोडंसं पाणी टाकायचं, पण पाणी माझ्याकडे थोडं जास्त पडलं त्यामुळे मी आता काय करणार आहे, हे सगळं मिक्स करून अजून थोडंसं याच्यामध्ये sunthvada मिक्स करायचा आणि हे थोडं ना पाच ते दहा मिनटं असंच भिजत ठेवायचं, जेणेकरून ते पाणी ना त्याच्यावर तर मुरल्यामुळे ते अजून चिकट होतं, म्हणजे कुठलाही पाक करायची गरज लागत नाही आणि काही नाही. आणि छान असे लाडू बांधून घ्यायची. आणि तुम्ही म्हणताल की ताई हे टिकतं का? हो, हे जवळजवळ महिना महिनाभर तर ह्या ला हे लाडू आरामशीर टिकतात, कुठलीही बुरशी लागत नाही किंवा खराब होत नाहीत, छान टिकतात. याच्यामध्ये गूळ आणि डिंक असल्यामुळे हे पटकन ह्याचा लाडू वळला जातो.
तुम्हाला जेवढे लाडू बांधायचे आहेत ना तेवढे बांधून घ्या आणि बाकीचं तरीच आहे ते sunthvada म्हणून खाऊ शकता किंवा ते तसंच sunthvada ठेवून त्याचे परतनं पण तुम्ही लाडू बांधू शकता. आता मला जेवढे पाहिजे तेवढे मी आता बांधून घेणार आहे आणि बाकीचा तो sunthvada आहे तो तसाच ठेवून देणार आहे, जेव्हा लागेल तेव्हा मी बांधणार आहे. तर अगदी कमी साहित्यात घरच्या घरी आणि प्रमाणशीर पद्धतीने बघा डिंकवडा आणि सु सुंठवड्याची रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब.